शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
राज्यातील सर्व शिक्षण सेवा अधिकारी कर्मचारी बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून पूर्ववत कामावर रुजू होणार. अखिल महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघाच्या वतीने आवाहन. शिक्षण संचालक, सहसंचालक तसेच इतर पदाधिकारी यांची शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे व प्रधान सचिव रणजितसिंह देओल यांच्यासोबत सकारात्मक चर्चा करण्यात आली. नागपूर विभागासह सर्व बोगस शालार्थ प्रकरणांची चौकशी दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाद्वारे गठीत केलेल्या विशेष चौकशी पथकाकडे वर्ग करावी. विना चौकशी कोणत्याही अधिकारी कर्मचारी यांना नियमबाह्य अटक करू नये. शालार्थ प्रकरणी निलंबित झालेले सर्व अधिकारी यांना सेवेत पुनर्स्थापित करण्यात यावे. अतिरिक्त कामांचा ताण, वेळेव्यतिरिक्त होणाऱ्या व्ही सी याबाबतही चर्चा झाली. वरील सर्व मागण्याबाबत माननीय मंत्री महोदय, प्रधान सचिव महोदय यांनी ठोस आश्वासन संघटना प्रतिनिधी, पदाधिकारी यांच्यासोबत मंत्रालयात झालेल्या बैठकीत दिले आहे. संघटनेच्या सर्व न्याय मागण्याबाबत सकारात्मक विचार केला जाईल. तसेच संघटनेच्या मागण्याच्या निवेदनाबाबत पोलीस विभागाला शासन स्तरावरून कळवण्यात येणार आहे. कोणत्याही निरपराध अधिकारी कर्मचारी यांच्यावर चुकीची कारवाई होणार नाही, अशा प्रकारचे आश्वासन शालेय शिक्षण मंत्री, प्रधान सचिव यांनी दिलेले आहे. त्यामुळे संघटनेचे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू असलेले सध्याचे बेमुदत सामूहिक रजा आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात येत आहे. यापुढे अशा प्रकारचे बिनचौकशी नियमबाह्य पद्धतीने अटक झाल्यास कोणतीही पूर्वसूचना न देता स्थगित केलेले आंदोलन पुन्हा सुरू केले जाईल. त्यामुळे सर्व शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी कर्मचारी यांनी बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून पूर्ववत कामावर रुजू व्हावे, असे आवाहन अखिल महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघाच्या वतीने करण्यात येत आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.